नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 2 ऑगस्ट 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न पडत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? फाईड महिला बुद्धिबळ विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण बनलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी दिव्या देशमुख हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर या ठिकाणी दिव्या देशमुख या ठिकाणी फाईड महिला बुद्धिबळ जे काही वर्ल्ड कप होतं, विश्वचषक होतं, ते जिंकणाऱ्या पहिल्या भारतीय महिला या ठिकाणी बनलेल्या आहेत. प्रश्न हा या ठिकाणी 100% विचारला जाणार. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर 25% कर आणि अतिरिक्त दंड लादण्याचे मुख्य कारण काय आहे? मेन रिझन काय आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भारताचे उच्च कर आणि रशियासोबतचे सततचे व्यापारी संबंध या कारणामुळे या ठिकाणी USAने भारतावरती 25% या ठिकाणी टॅरिफ लावण्याचा या ठिकाणी जो काही निर्णय घेण्यात आला आहे आणि अतिरिक्त दंड लादण्याचा जो काही निर्णय घेण्यात आलेला आहे तो या कारणासाठी आहे. बरोबर, पर्याय क्रमांक डी, भारताचे उच्च कर आणि रशियासोबतचे सततचे व्यापारी संबंध हे याच्या मागचं मेन रिझन आहे. क्लिअर? या ठिकाणी 2-3 एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 1 ऑगस्ट 2025 पासून भारतीय निर्यातीवर 25% कर लागू करण्याची घोषणा केली. दुसरा पॉईंट, भारताने रशियाकडून तेल आणि लष्करी खरेदी सुरू ठेवल्यामुळे अतिरिक्त दंड देखील आकारण्यात आला आहे. आणि तिसरा पॉईंट, व्यापार वाटाघाटींसाठी देण्यात आलेल्या 90 दिवसांच्या निलंबन कालावधीनंतर हे दर लागू झाले आहे, जे कोणत्याही कराराशिवाय संपलेले आहेत. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? आता या ठिकाणी पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा विचारताना स्टार मार्क करून ठेवा. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान नावाचं जे काही अभियान आहे, कॅम्पेन आहे, ते कोणत्या राज्यामध्ये राबवण्यात येणार आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या ठिकाणी हे जे काही अभियान आहे ते राबवण्यात येणार आहे. याच्याबद्दल 3-4 पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. या अभियानामध्ये जवळपास 1902 पुरस्कार देण्यात येणार आहेत. या अभियानाचा कालावधी 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर 2025 असा राहणार आहे.
दुसरा पॉईंट, या अभियानामध्ये 7 मुख्य घटक आहेत, जसं की सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, जलसमृद्ध, स्वच्छ व हरितगाव, मनरेगा व इतर योजनांची सांगड, गाव पातळीवरील संस्थांचे सक्षमीकरण, उपजीविका विकास व सामाजिक न्याय, लोकसहभाग व श्रमदान माध्यमातून लोकचळवळ अशा घटकांचा याच्यामध्ये समावेश असणार आहे. या घटकांच्या आधारे गुणांकन करून पुरस्कारासाठी निवड केली जाणार आहे. तर अशा प्रकारचं हे काय आहे तर लक्षात घ्या, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आहे, जे की महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, 100 नाही 200% हा प्रश्न विचारला जाणार, लिहून घ्या. भारतीय लष्कराचे नवीन उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पुष्पेंद्र सिंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? पुष्पेंद्र सिंग असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी भारतीय लष्कराचे इंडियन आर्मीमध्ये नवीन व्हाईस चीफ उपप्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अशाच प्रकारे पुढचा देखील प्रश्न अशाच प्रकारे आहे. भारतीय नौदलाचे नवीन उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? मागचे जे काही पुष्पेंद्र सिंग आहेत हे कशाचे आहेत? भारतीय लष्कराचे नवीन उपप्रमुख. या ठिकाणी काय विचारण्यात आलं आहे? भारतीय नौदलाचे नवीन उपप्रमुख. तर पर्याय क्रमांक ए संजय वात्सयन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? संजय वात्सयन असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी भारतीय नौदलाचे नवीन उपप्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सलग दोन्हीही प्रश्न अत्यंत महत्त्वाच्या व्यक्तींबद्दल आहेत. तर मागील वेगवेगळ्या काळामध्ये झालेल्या ज्या काही नवनवीन नियुक्ती आहेत त्याच्यावरती देखील आपण लगेच रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. NMC national medical commission म्हणजेच राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे नवीन अध्यक्ष डॉक्टर अभिजात सेठ. भारतीय मानक ब्युरो दक्षिण प्रादेशिक कार्यालयामधील उपमहासंचालक मीनाक्षी गणेशन. LICचे नवीन MD आणि CEO R Doraiswamy. Gift सिटीचे व्यवस्थापकीय संचालक आणि समूह CEO Sanjay Kaul. Atal innovation मिशनचे मिशन डायरेक्टर दीपक बागला. राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणाचे अध्यक्ष नितीन गुप्ता. IRDAIचे नवीन अध्यक्ष अजय सेठ. इग्नूच्या पहिल्या महिला कुलगुरुपदी उमा कांजीलाल. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या केंद्रीय मंडळावर संचालक म्हणून अनुराधा ठाकूर यांची नियुक्ती. भारतीय लष्कराचे नवीन उपप्रमुख पुष्पेंद्र सिंग आणि नौदलाचे नवीन उपप्रमुख संजय वात्सयन. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. दरवर्षी जागतिक स्तनपान सप्ताह केव्हा साजरा करण्यात येत असतो? 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट या ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यादरम्यान दरवर्षी जागतिक स्तनपान सप्ताह म्हणून आपण साजरा करतो. या सप्ताहाचा उद्देश स्तनपानाचे महत्त्व लोकांना समजावून सांगते आणि मातांना स्तनपान करण्यासाठी प्रोत्साहन देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. 2025ची थीम काय आहे तर लिहून घ्या, Prioritise breast feeding, create sustainable support system. स्तनपानाला प्राधान्य द्या, शाश्वत आधार प्रणाली तयार करा, असं मराठीमध्ये ट्रान्सलेशन होतं. ठीक आहे, या ठिकाणी प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, 6 ऑगस्टला हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, 8 ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, 10 ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, 12 ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, 13 ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, 15 ऑगस्ट 2025ला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 79व्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, सेतुबंध स्कॉलर योजना या योजनेबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? Which statement is right, बरोबर असं विचारलं आहे. तर पर्याय क्रमांक सी, यामुळे गुरुकुलच्या विद्यार्थ्यांना पारंपरिक पदवीशिवाय IIT मध्ये संशोधन करण्याची परवानगी मिळते, हे या ठिकाणी योग्य विधान असणार आहे. कधी कधी काय होतं, मुलं काय करतात, जो ऑप्शन सर्वात मोठा आहे, लेंदी आहे, तेच योग्य उत्तर म्हणून टिक करत असतात, कधीतरी ते बरोबर येत असतं. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. हा 100 नाही, पहा 1000% विचारला जाणार. महाराष्ट्र राज्याचे नवीन कृषी मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दत्तात्रय भरणे असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र राज्याचे नवीन कृषी मंत्री म्हणून त्यांना भरण्यात आलेलं आहे. भरण्यात आलेलं आहे म्हणजेच दत्तात्रय भरणे असं त्यांचं नाव आहे. ते भरणे आणि भरण्यात आलं असं झालं. ठीक आहे, काही हरकत नाही. दत्तात्रय भरणे यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे नवीन कृषी मंत्री म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ठीक आहे, महाराष्ट्र ज्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली, याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan, राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा, आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, लद्दाखने कोणता दिवस हा सफाई आंदोलन दिवस म्हणून घोषित केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए, 12 ऑगस्टला आता दरवर्षी या ठिकाणी लद्दाखमध्ये सफाई आंदोलन दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या, जलप्रदूषण रोखण्यासाठी आणि सिंधू नदीच्या संवर्धनाला चालना देण्यासाठी लद्दाखने 12 ऑगस्ट हा दिवस महान नदीसाठी सफाई आंदोलन दिवस म्हणून या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. लद्दाख अगोदर जम्मू आणि काश्मीर राज्याचा एक भाग होता. त्यानंतर काय झालं, ऑगस्ट 2019 मध्ये भारतीय संसदेने एक कायदा केला ज्याद्वारे 31 ऑक्टोबर 2019ला लद्दाखला आणि जम्मू काश्मीरला दोघांनाही सेपरेट सेपरेट केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा प्राप्त झाला. राजधानी आहे लद्दाखची लेह, कारगिल आणि नवीन गव्हर्नर बनलेत काविंदर गुप्ता. पुढचा प्रश्न, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक डी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आसाम राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी काझीरंगा राष्ट्रीय उद्यान स्थित आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. काझीरंगा राष्ट्रीय उद्यानाने भारतातील पहिलीच गवताळ प्रदेशातील पक्षी गणना मार्च ते मे 2025 मध्ये केली आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. एकूण 43 गवताळ पक्ष्यांच्या प्रजातींची नोंद केली आहे, ज्याच्या मागचा उद्देश गवताळ प्रदेशातील पक्ष्यांच्या प्रजातींच्या संख्येचे निरीक्षण करणे तसेच अधिवासाच्या प्रजनन पद्धती आणि पर्यावरणीय आरोग्याचा नकाशा देखील या ठिकाणी प्राप्त करणे हा याच्या मागचा मेन पर्पज होता. पुढचा प्रश्न, एअर न्यूझीलंडचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक C New Zealand, N for New Zealand, N for Nikhil असं जरी लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. तर निखिल रविशंकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे एअर न्यूझीलंडचे पुढील CEO म्हणून. भारतीय वंशाचे हे व्यक्ती आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, कोणते राज्य सरकार भूजल उपसा शुल्क आकारणार आहे? आता सर्व वापरकर्त्यांसाठी मीटर अनिवार्य करण्यात येणार आहे. अनिवार्य म्हणजेच कंपल्सरी, मॅन्डेटरी, बंधनकारक. 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पॉईंट लिहून घ्या. राज्य सरकारने व्यक्ती, गृहनिर्माण संस्था, व्यावसायिक प्रतिष्ठाने, उद्योग आणि खाण चालकांवरती प्रति घनमीटर 1 रुपये ते 35 रुपये शुल्क आकारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर भूजल उपसा शुल्क कोणतं राज्य सरकार लागू करणार आहे? तर कर्नाटक. जाता जाता कर्नाटकबद्दल चर्चा करून जाऊया. स्थापना 1 नोव्हेंबर 1956, मुख्यमंत्री सिद्धरामय्या, राज्यपाल थावरचंद गेहलोत, राजधानी बेंगलुरू. 4 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा आणि 5 महत्वाचे धरण तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. शेवटचा प्रश्न, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून सर्वात जास्त काळ कोणी काम केलेलं आहे? तर या ठिकाणी डोळे झाकून लिहायचं, पर्याय क्रमांक ए योगी आदित्यनाथजी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बरोबर. तर योगीजी महाराज यांनी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मुख्यमंत्री कुठले उत्तर प्रदेशचे सर्वाधिक जास्त काळ मुख्यमंत्री म्हणून कामकाज केलेलं आहे. क्लिअर. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतीय तटरक्षक दलासाठी देशातील पहिल्या स्वदेशी हॉवरक्राफ्टचे बांधकाम कोणत्या राज्यामध्ये सुरू झालेलं आहे? तमिळनाडू, गोवा, आंध्र प्रदेश की गुजरात? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, 6 ऑगस्टला हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, 8 ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, 10 ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, 12 ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, 13 ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, 15 ऑगस्ट 2025ला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 79व्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?